तळोदा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक चार व पाचच्या कॉर्नर सभेला उपस्थित Shahada तळोदा विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय राजेशदादा पाडवी साहेब, प्रभाग क्रमांक चार व पाचचे सर्व सन्माननीय उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार, तसेच आमचे भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष आदरणीय गौरव भाऊ आणि व या परिसराचे माता, बंधू, भगिनी, तरुण मित्र व पत्रकार मित्रांनो, आजच्या या कॉर्नर सभेच्या निमित्ताने मी आपल्याला विनंती करू इच्छितो की मला भारतीय जनता पक्षाने व आमदार राजेशदादा पाडवी साहेबांनी आपल्या सर्वांच्या विश्वासावर उमेदवारी दिलेली आहे. तसेच आमच्या सोबत जे नगरसेवक आहेत, आनंद भाऊ असतील, रईसदादा असतील, हेतलताई असेल, वसू काकू असेल, आम्ही सर्व आपल्यातले नगरसेवक उमेदवार आहोत, आपल्यात मिसळणारे आहोत. आम्ही इथं सत्यनारायण जरी असला, भोई गल्ली असेल, कुंभार गल्ली असेल, जोहरी गल्ली असेल, रैनी हट्टी असेल, जर सत्यनारायणला पण बोलवलं तरी आम्ही या कार्यक्रम या परिसरात येत असतो आणि आम्ही तुमच्या नेहमी संपर्कात राहतो. आज गौरव भाऊ कोणी काय आरोप करतं याच्यापेक्षा आपण भविष्यात काय करणार आहोत, आरोप करणारे असे आहेत. आता तो अनुप अनुप उदासी ते म्हणे कोणत्या पक्षातून आले, काँग्रेसमधून आले म्हणून यांना उमेदवारी दिली. अरे आम्ही काँग्रेसमधून आलो, आम्ही मागच्या लोकसभेला विधानसभेला भारतीय जनता पार्टीसाठी घरोघरी लोकांच्या समोर गेलो, मत मतं मागितली. तुम्ही शिवसेनेमध्ये असून काँग्रेससाठी प्रचार केला, बाजार मांडला, पॅकेज घेतलं आणि आम्हाला सांगतात काँग्रेसमधून येऊन उमेदवारी करताय. तुम्ही पॅकेज घेतलं, पॅकेज दिल्याशिवाय हे प्रचाराला निघत नव्हते. हे शिवसेनेमध्ये होते, काँग्रेसचा प्रचार करत होते आणि म्हणतात हे काँग्रेसमधून आले. आणि किती पक्ष बदलले यांनी. यांच्या नगराध्यक्षाच्या पदाचे उमेदवार काँग्रेसमधून नगरसेवक होतो, नंतर शरद पवार राष्ट्रवादीमध्ये जातो, त्याच्यानंतर शिंदे गटात जातो, इतके पक्ष फिरून येतो आणि आम्हाला पक्षनिष्ठा शिकवतात. आम्ही ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी प्रामाणिक राहतो आणि लोकांची कामं करतो, लोकांमध्ये राहतो, लोकांची कामं करतो. आणि ते म्हणतात मुख्याध्यापक अनेक लोकांना डावलून बनला. मी इथं बरेच लोक शेतकरी हायस्कूलची मी मुख्याध्यापक व्हायच्या आधीची परिस्थिती तुम्ही बघितली असेल आणि मी झाल्यानंतरची परिस्थिती बघितली असेल, सुधार झाला की नाही झाला, मी मुख्याध्यापक झाल्यानंतर झाला की नाही झाला, तर अशी परिस्थिती आहे. तर कोण काय आरोप करते याच्यापेक्षा आपल्याला या शहराच्या खऱ्या अर्थाने विकास करायचा आहे. आपल्या सोबत आमदार राजेशदादा पाडवी साहेब आहेत. गेल्या मागच्या सात आठ वर्षात या शहराला इतका निधी आला जो कधी न आलेला. या शहराची हद्दवाढ झाली, एकशे चार कोटी रुपयाची निधी या शहराला साहेबांनी मंजूर करून दिली. पाणी पुरवठ्यासारखी शुद्ध पाण्याची योजना असेल, अनेक वर्षापासून प्रलंबित होती, ती आज कार्यान्वित होण्याच्या मार्गावर आहे. असे अनेक राजपथ सारखा बायपास या शहराला मिळालेला आहे. बारगड हट्टीचा विषय असेल, साहेबांनी बरेच पुढं बारगड जागेचा विषय असेल, या साहेबांनी मंत्रालयात पाठपुरावा सातत्याने सुरू आहे. असे विविध विषय घेऊन साहेबांच्या एक विजन आहे या शहराच्या चेहरा मोहरा बदलण्याच्या. या शहरातल्या माता बंधू भगिनींना सायंकाळी गार्डन असलं पाहिजे, फिरण्यासाठी व्यवस्था असली पाहिजे, असे विविध विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही या शहराच्या जनतेसमोर जात आहोत. आणि म्हणे या सत्तेचा गैरवापर करतात, साम दाम दंड भेद वापरतात, म्हणे आम्हाला हे करतात. आम्ही कुठलेही साम दाम दंड भेद वापरत नाही. मी तुम्हाला तुमच्या समोर नम्रपणे मतांची भीक मागण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. आम्ही कुठलीही दादागिरी कधी केली नाही. आम्ही मतांची भीक या जनतेसमोर मागणार आहे आणि नक्कीच ही Taloda शहराची जनता आमच्या पदरात बहुमत दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मला आहे. मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत, मशीनवरती तीन बटन असतील, कमळचे चिन्ह बघायचं, कमळच्या चिन्हासमोरील बटन दाबायचा आणि या शहराच्या विकासाला मत द्या, एवढंच विनंती करेल. थांबेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.